पेण वाशी नाका परिसरात गॅस सिलेंडर वाहतूक करणाऱ्या टेम्पोला अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. आगीदरम्यान टेम्पोमधील गॅस सिलेंडरचा एकामागून एक स्फोट झाल्याने परिसरात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता प्रशासनाने तातडीने महामार्गावरील दोन्ही बाजूंची वाहतूक बंद केली. स्फोटाचे आवाज दूरपर्यंत ऐकू येत होते, तर आगीच्या लोटामुळे परिसरातील नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. घटनेची माहिती मिळताच JSW steel company तसेच पेण नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशमन जवानांनी शर्थीचे प्रयत्न करत काही तासातच आगीवर नियंत्रण मिळवले. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून खबरदारीचा उपाय म्हणून घटनास्थळी कुलिंग प्रक्रिया सुरू ठेवण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित टेम्पो ग्रामीण भागात घरगुती वापराचे गॅस सिलेंडर पुरवठ्यासाठी जात होता. या अपघातामुळे परिसरातील सिलेंडर पुरवठ्यावर काही प्रमाणात परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतेही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. मात्र आगीत टेम्पोचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. घटनेबाबत पुढील तपास प्रशासनाकडून सुरू आहे.